मंडळी नमस्कार. इतके दिवस माझ्या डोक्यात हा विचार होता आणि मी खास फक्त या स्पॉटला येऊन हा व्हिडिओ बनण्यास बनवण्यासाठी थांबलो होतो. याचं कारण पण असं आहे की जे भारत पाकिस्तान आत्ता युद्ध झालं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या दोन देशांनी टर्की आणि अझरबैजान, अझरबैजानमधलं बाकू आत्ता गेल्या एक दोन वर्षामध्ये पर्यटकांमध्ये फार फेमस झालं होतं. मागच्या वर्षी साधारण अडीच लाख इंडियन अरायवल्स तिथं झाले होते आणि अडीच लाख इंडियन अरायवल्स टुरिस्ट अरायवल म्हणजे खूप जास्त मोठी रक्कम होते टुरिस्ट टुरिझमच्या क्षेत्रात जर आपण विचार केला तर. आणि same goes with Turkey also. पण या दोन्ही देशांनी भारत पाकिस्तान विरुद्धच्या युद्धामध्ये पाकिस्तानला सपोर्ट करून खूप मोठी चूक केली आणि या चुकीची जाणीव त्यांना आपण भारतीयांनी करून द्यायची, ती म्हणजे त्यांचं टुरिझम बॅन करून. हॅशटॅग बॅन टर्की आणि बॅन बाकू हे आपण हॅशटॅग चालवूयात. आणि देशाच्या अतिशय जवळ असलेला हा देश साऊथ ईस्ट एशियामधला खूप सुंदर असा देश आहे. बघा मागे हे गोल्डन ब्रिजवरती आपण आहोत, बाना हिल्सवरती. खालचा व्ह्यू बघा, ही जगातली सगळ्यात लॉंगेस्ट सगळ्यात लॉंगेस्ट केबल कार आहे. पाच किलोमीटर, पाच हजार ऐंशी मीटरच्या आसपास, म्हणजे पाच किलोमीटरची ही केबल कार असून आणि हिची हाईटसुद्धा वन पॉईंट फाईव्ह किलोमीटर म्हणजे पंधराशे मीटर जमिनीपासून उंच ही केबल कार यांनी बांधलेली आहे. असे अनेक स्पॉट व्हिएतनाममध्ये आहेत. म्हणजे आपण आत्ता दनांगमध्ये आहोत. दनांगमध्ये काल आपण कोकोनट विलेजमध्ये ती कोरॅकल राईड केली. त्याच्यानंतर उद्या आपण हनोईला जाणार आहोत. हनोईमध्ये आपण दोन नाईट राहणार आहोत. हनोईमध्ये एक नाईट आपली क्रूजमध्ये पण असणार आहे, हॅलॉंग बे. होचिमिनला आपण व्हिजिट करतो. होचिमिनला पण कुची टनल आणि मेकॉंग डेल्टा रिव्हर टूर असते. सो हे सगळे स्पॉट इथं व्हिएतनाममध्ये आहेत आणि त्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये, म्हणजे बाकू अझरबैजानला किंवा टर्कीला दीड लाखाचं, पावणे दोन दोन लाखाचं पॅकेज जातं. बाकूचं पॅकेजसुद्धा एक लाखाच्या वर जातं. पण त्याच पैशामध्ये इथं व्हिएतनामला इतकं सुंदर तुम्हाला वातावरण मिळेल. बघा किती नीट क्लीन क्लिअर वातावरण आहे आणि सगळे स्पॉट पण चांगले आहेत, स्वस्त आहेत. म्हणजे इतकंही स्वस्त नाही पण एक अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत. सो मी सर्व भारतीयांना एम डी टूर्सकडनं मनापासून विनंती करतो की सगळ्यांनी व्हिएतनाम या देशाला प्रमोट करा, त्यांचं टुरिझम प्रमोट करा. टर्की, अझरबैजान दोन्ही देशांना आपण बॅन करून त्यांना दोन तीन वर्षामध्ये त्यांच्या चुकीची जाणीव करून देऊयात. Thank you.